अंकांपासून वेगवेगळ्या संख्या तयार करता येतात. हे जर नुसते अंक दिले तर ते विद्यार्थी कंटाळतील. याच्यासाठी पत्त्यांची जादू खेळातून पाहू हा खेळ घेणार आहे. या खेळातून विद्यार्थी संख्या तयार करणार आहेत. आता आपण अंकांपासून वेगवेगळ्या संख्या कशा तयार होतात हे पाहणार आहोत. आपल्या खेळाचं नाव आहे पत्त्यांची जादू खेळातून पाहू. मी तुम्हाला तीन पत्ते देणार आहे. तुला तीन आणि तुला तीन. या तीन पत्त्यांचा वापर करून तुम्ही संख्या तयार करायची आहे. उदाहरणार्थ एक संख्या मी तुम्हाला दाखवते. हे किती आहे?
पाच, चार, सहा,
पाच. हे आणि हे सहा. कोणती संख्या तयार झाली?
पाचशे सेहेचाळीस,
पाचशे सेहेचाळीस. तयार झालेली संख्या तुम्ही या कागदावर लिहायची आहे. घ्या बरं, बघूया दोघांपैकी कोण पटकन करतं हे मी पाहते. झाल्या संख्या लिहून तुमच्या? वाच बरं तू लिहिलेल्या संख्या.
दोनशे सत्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याहत्तर, आठशे सत्तावीस, आठशे बहात्तर, सातशे ब्याऐंशी, सातशे अठ्ठावीस.
आता यात किती संख्या तयार झाल्या तुझ्या?
सहा.
सहा. त्यातली सर्वात लहान संख्या कोणती आहे बरं?
दोनशे अठ्ठ्याहत्तर,
हां, त्याला गोल कर सर्वात लहान संख्येला. आणि सर्वात मोठी संख्या कोणती आहे सांग बरं?
आठशे बहात्तर.
आठशे बहात्तर ही मोठी संख्या आहे. त्याला चौकोन कर. तुझ्या संख्या वाच बरं.
पाचशे सेहेचाळीस, सहाशे चोपन्न, चारशे पासष्ट, चारशे छप्पन्न, पाचशे चौसष्ट, सहाशे पंचेचाळीस.
हम्म हम्म यातील सर्वात लहान संख्या कोणती आहे?
चारशे छप्पन्न,
चारशे छप्पन्न. त्याला गोल कर. आणि सर्वात मोठी संख्या कोणती आहे?
सहाशे चोपन्न.
सहाशे चोपन्न. त्याला चौकोन कर.
बघा बरं, आपण तीन अंक घेतले होते. तुला तीन अंक दिले होते, तुला तीन अंक. या तीन अंकांमधून आपण किती संख्या तयार केल्या?
सहा.
सहा. तीन अंकांपासून सहा संख्या आपल्याला तयार करता आल्या आहेत. असे आपण शून्य ते नऊ अंक तुम्ही घेऊन भरपूर संख्या बनवू शकता आणि तुमचं संख्याज्ञान अधिक चांगलं करू शकता. आवडला का हा खेळ तुम्हाला?
हो.
तुम्ही पण असा आणखी खेळ खेळायचा आहे.